shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि एकोणीस ऑगस्टला आहे नारळीपौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळीपौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या ती त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत.
आणि म्हणूनच आज प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोष हे नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावस्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो.
आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तर दोष म्हणजे काय, तर जर त्यांना नजर लागलेली असेल किंवा पितृदोष असेल किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. समस्या म्हणजे काय, तर आपली मुलं फार चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर हा प्रभावी उपाय जो आहे तो तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तुम्ही आज सकाळी सुद्धा करू शकतात, बारा वाजेच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते त्या वेळेमध्ये सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या व्यतिरिक्त अजून एक दिवा आपल्याला लागणार आहे. आता ह्या उपायाकरता आपण मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. ह्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला नऊ वातींना एकत्र करून लांब वात ही टाकायची आणि ह्या वातीची जी टोकं आहेत त्याला आपल्याला थोडंसं हळद कुंकू लावून लाल पिवळं हे करून घ्यायचं आहे. आता ह्या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकलं तरीही चालणार आहे, तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल किंवा अगदी तुम्ही जे रोजच्या देवपूजेमध्ये तेल वापरता ते टाकलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ह्या दिव्याच्या चारी बाजूला आपल्याला हळद कुंकवाने बोटंही ओढून घ्यायची आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा ठेवल्यानंतर आपल्याला ह्या दिव्यामध्ये काही वस्तूसुद्धा टाकायच्या आहेत. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला अकरा लवंगा आणि अकरा अक्षदा ठेवायच्या आहेत. ह्या लवंगा आणि अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाहून अस घ्यायच्या आहेत. त्या अखंड असल्या पाहिजेत, त्या कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापूरचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे. असा हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. ह्या तांब्याच्या कळशाला आपल्याला समोर ठेवायचं आहे आणि त्यावर आपला उजवा हात जो आहे तो ठेवायचा आहे. आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या उपायाचं, केलेल्या सेवेचं आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. ही जी गणपती अथर्व शीर्षमची सेवा आहे ती अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. ही सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत.
गणपती बाप्पा हे विघ्न हरतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ तर होतेच होते, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. म्हणून हे अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून असं यशही प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.